हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने टोमॅटोचा सार बनवलेला आहे, टोमॅटो सूप बनवलेला आहे. तर हे पहा किती सुंदर असं झालेलं आहे. हे पहा अगदी सुंदर असं त्याला टेक्स्चरसुद्धा आलेला आहे आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे हे पहा. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल. तर आज आपण मस्त थंडी पडलेली आहे, आता टोमॅटोसुद्धा बाजारात छान असे लाले लाल असे मस्त आलेले आहेत. तर आज आपण टोमॅटो सूप बनवणार आहेत. तर इथे मी हे अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे सहा टोमॅटो आहेत, धुवून घेतलेले आहेत. आणि यासाठी आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा पाहूया. तर हे पहा, इथे मी बटर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे अगदी थोडा, बीटरूट घेतलेला आहे, गाजर आहे, ही लाल मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण, मीठ, जिरं पावडर, साखर, काळं मिरी पूड आणि हे थोडंसं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. आणि इथे मी हा खडा मसाला घेतलेला आहे, हे पहा. तर यामध्ये वेलची, दालचिनी आणि लवंग आणि तेजपत्ता घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे टोमॅटो असे कट करून घेते, तुम्ही हे उकडून सुद्धा घेऊ शकता. इथे मी हे असे कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये हे बटर घालून घेते. यामध्ये मी कांदा घालते, आलं, लसूण, बीटरूट, या मी लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि गाजर हे छान परतून घेऊ. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आता तुम्ही इथे हे छान परतून घेतल्यावर गॅस फुल सुद्धा ठेवू शकता. याला आता पाच मिनिटं आपण स्टीम करून घेऊया. तर हे पहा, आपण हे परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया.
तर हे पहा, टोमॅटो असे मऊ झालेले आहेत. आता हे थंड करून आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे थंड झालेलं आहे, आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर हे पहा, हे मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. आता हे आपण गाळून घेऊया. तर इथे मी हे असं सॉसर घेतलेलं आहे आणि यामध्ये ही गाळणी घालून घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे घालून घेऊया. तर हे पहा, हे आपण अशा प्रकारे गाळून घेऊया. हे पहा, यामध्ये आपण मिक्सरमध्ये फिरवताना अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं होतं. मिक्सर झालेला आहे आणि हा आपल्याला जो हे आहे चोथा आहे तो फेकून न देता आपण एखाद्या चटणीमध्ये सुद्धा वापरू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता हे आपलं सूप. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं पावडर, ही मी जिरं भाजून घेतलेलं आहे आणि थोडीशी साखर घालते. तुम्ही इथे टोमॅटो केचप सुद्धा घालू शकता. अगदी थोडंसं मी काळं मिरी घातलेलं आहे आणि हे छान ढवळून घेऊया. आणि आता याला आपल्याला छान उकळी देऊ यायची आहे. आणि हे जे मी मसाले आहेत हे स्टेनरमध्ये टाकलेले आहेत तर ते मी यामध्ये सोडते आणि यावर झाकण. आता याला छान उकळी काढून घेऊया. तर हे पहा, याला छान असा उकळ आलेला आहे. मी गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि आपण हे जे मसाले घातलेले आहेत तर ते सुद्धा काढून घेऊया आणि याचा छान असा फ्लेवर सुद्धा यामध्ये उतरलेला आहे. यामध्ये थोडंसं आपण टोमॅटो केचप घालूया. एक चमचा टोमॅटो केचप घातलेला आहे. तर हे पहा, यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी केलेली आहे आणि ती थोडी थोडी घालते यामध्ये आणि हे ढवळून घेऊया. आपलं हे सूप तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर हे पहा, अगदी सुंदर असं हे झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर अजून दाटसर होईल. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.